महायुतीची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. 90 जागांवरील तिढा सोडवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. जागांवरील तिढा सोडवून अहवाल पाठवण्याचे अमित शहा यांनी आदेश दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण महायुतीच्या गोटातून पाहू शकतो. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची अशी बैठक महायुतीनं आयोजित केल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच 90 जागांवरील जो तिढा आहे तो या बैठकीतून सोडवला जाणार आहे. या बैठकीत नेमकी काय चर्चा केली जाते, कोणते मुद्दे उपस्थित होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आज मुंबईमध्ये ही महत्त्वाची बैठक आज महायुतीची पार पडणार आहे. सोबतच जो जागांवरील तिढा सोडवून अहवाल पाठवण्याचे अमित शहा यांनी आदेश दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज मुंबईत ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. नेमकं काय घडू शकतं या बैठकीमध्ये, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
आपण जर पाहिलं तर अमित शहा यांच्या 2 दिवसीय बैठकीतली माहिती जी आहे ती समोर आली होती. त्याच्यात 90 जागांवरचा तिढा जो आहे तो अद्याप तसाच आहे आणि त्याच 90 जागांवरचा तिढा सोडवण्याच्या सूचना अमित शहा यांनी दिला होता. आणि त्या पार्श्वभूमीवर आज तिन्ही राज्यातील महायुतीतील जे महत्वाचे नेते आहेत त्यांची बैठक जी आहे ती पार पडणार. या बैठकीत पुन्हा एकदा वाटाघाटीचं सत्र जे ते सुरू राहील आणि त्याच्यानंतर ज्या काही चर्चा होतील त्याची संपूर्ण माहिती अमित शहा यांना अहवालद्वारे पाठवायची. तसेच अमित शहा यांचा पुढचा जो दौरा असेल त्यावेळेस त्या सगळ्या जागांवरचा तिढा सुटला असेल असं एकंदरीत मत जे ते व्यक्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज नेमक्या कोणत्या कोणत्या जागांवर चर्चा होतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या 90 जागांवरचा तिढा जो आहे तो सुटला जाईल की नाही हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. कारण की 90 जागा म्हणजे 288 पैकी 40% जागांवरचा तिढा जो आहे तो तसेच तसेच असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत येऊन बैठकीला बसतील का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे का, किंवा इतर प्रदेशाध्यक्ष तिन्ही पक्षाचे त्यांच्यात बैठक होईल हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. कारण की आज नेते जे आहेत ते पुण्यात सुद्धा असणार आहेत, पंतप्रधानांचा दौरा सुद्धा, त्यामुळे आजची बैठक जी ती महत्वाची असणार आहे.
हो, नक्कीच अजय, या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.